कणकवली गावाजवळ जानवली या भागामध्ये श्रीयुत मोहिते यांच्या घरी ते जमीन खणत असताना त्यांना धातूची मूर्ती सापडली. श्रीयुत मधुकर मोहिते हे मूळचे बेळगावचे राहणारे असून ते व्यापारासाठी कणकवली गावामध्ये आलेले होते आणि त्यांनी स्वतःसाठी घर बांधण्यासाठी प्लॉट खरेदी केलेला होता आणि तो प्लॉट खरेदी केल्यानंतर त्यांना प्लॉटमध्ये एका बाजूला जमिनीतून पाणी येत असलेले आढळून आले आणि हे पाणी कशामुळे येत असावे हे त्यांना समजेना. त्यामुळे त्यांनी तिथे खणण्यास सुरुवात केली आणि खणत असताना त्यांना सुरुवातीला एक त्रिशूल दिसले, म्हणून त्यांनी पुन्हा खणण्यास सुरुवात केली. तसे वर वर पाणी येऊ लागले आणि त्याच्याखाली त्यांना एक धातूची दत्ताची मूर्ती सापडली. ही दत्ताची मूर्ती सापडल्यानंतर त्यांनी गावातील काही लोकांना ती मूर्ती दाखवली. तसेच त्यांनी ती मूर्ती नंतर आपल्या घराच्या पुढच्या बाजूस आणून त्याची पूजा केली आणि नंतर तिथे त्यांनी दत्ताचे मंदिर बांधले. तसेच ही मूर्ती सध्या त्यांच्या घराच्या बाहेरील बाजूस मंदिरामध्ये त्यांनी स्थापन केलेली आहे. इथे ही गोष्ट समजल्यानंतर बरेच लोक इथे दर्शनासाठी येऊ लागले. या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे इथे भक्त लोकांनी कोणतीही इच्छा प्रगट केली तर ती पूर्ण होते आणि त्यामुळे इथे नेहमीच भक्त लोक दर्शनासाठी येतात. या मूर्तीचा चेहरा देखील आपण जर जवळून पाहिला तर तो हसरा चेहरा आहे आणि खरोखरच असं एक सात्विक आणि प्रसन्न वातावरण असलेलं पवित्र ठिकाण आहे.
ते ती बाई ह्यांनी म्हटली जरा झेपत नाही आहे, म्हणजे तब्येत ह्यांनी सांगितलं 4 दिवस विश्रांती घेत जावा. तर ह्यांनी म्हटली मला लोड पडतो, ह्यांची बहीण आता आजारी आहे घरात, त्यामुळे त्यांचं बघून मला तिकडे जायला लागतं आणि पुन्हा घरी यायला लागलं.
आणि इथे असणाऱ्या या मोहिते कुटुंबियांनी देखील या मंदिराची अतिशय सुंदर अशी व्यवस्था ठेवलेली आहे.
तेव्हा मला काय ते जेवणाने ह्याच्यासाठी पण आता नाहीच म्हटली, माझी तब्येत बरी नाही.
तसेच तिथे प्रत्येक गुरुवारी येणाऱ्या भक्तांना महाप्रसाद ते स्वखर्चानं करतात आणि बरेचसे लोक इथं या मंदिरामध्ये दत्ताचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत.
मग दुसरी द्यायची का बघून? हां, तेव्हा आत्ता आत्ता केला होता ह्यांनी. तेव्हा म्हटली तब्येत बरीच नाही माझे, मला झेपना, मला लोड व्हायला, खरं सांगितलं मी.
तर असे हे कणकवली गावातील जानवली येथील मंदिर आपण तिथे जाल तेव्हा जरूर पहा.
म्हटली मला बाकी काय कारण नाही आहे, कारण सगळं चांगलं आहे.
धन्यवाद.